येथील शेतकऱ्यांसाठी आजच्या सकाळच्या टॉप टेन बातम्या. मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंबंधी आणि गारपिटीसंबंधी. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील अनेक भागामध्ये विदर्भ, मराठवाडा अनेक ठिकाणी सध्या गारपीट आणि अवकाळी पावसामुळे शेतकरी हैराण झाला असून अनेक ठिकाणी पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. ऐन हिवाळ्यामध्ये राज्यातील अनेक ठिकाणी गारपीट आणि मुसळधार पाऊस बरसत असून तसेच आपण बघू शकतो की उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, नाशिक या परिसरात अनेक ठिकाणी गारपिटीचा तडाखा बसला असून शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. तसेच मित्रांनो, आपण बघू शकतो की पुढील बातमी म्हणजे राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी खतांचे दर वाढले असून त्यामुळे देखील ऐन हंगामात खतांचे दर वाढल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये त्या ठिकाणी अडचणीत पुन्हा निर्माण झाल्या आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील जी काही लाडकी बहीण योजनेमुळे शेतकऱ्यांना जी कर्जमाफी व्हायला हवी होती ती अद्यापही झाली नाही. महायुती सरकारने त्या ठिकाणी ऐन निवडणुकीमध्ये घोषणा केल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा अद्यापही कोरा झाला नसून अनेक भागामध्ये शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील अनेक भागामध्ये सध्या धुक्यांचे प्रमाण वाढले असून त्यामुळे शेतीमालावर, विविध पिकांवर सध्या रोग आणि किडींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर निर्माण झाला आहे. तसेच आजही अनेक जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा येलो अलर्ट त्या ठिकाणी कायम ठेवण्यात आला असून विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात देखील अनेक ठिकाणी हलका ते मध्यम तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. तसेच मित्रांनो, आपण बघू शकतो की पुढील बातमी आहे ती म्हणजे राज्यातील शेतकऱ्यांसाठी, ती म्हणजे खास करून आपण बघू शकतो की शेतकऱ्यांची हमी भावापेक्षा जास्त दराने त्या ठिकाणी शेतीमाल खरेदी करण्यात यावा अशी त्या ठिकाणी नाफेडतर्फे एक घोषणा करण्यात आली आहे. धन्यवाद मित्रांनो.